नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय पाचवा याचे पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमहा. भवकानन वैश्वानरा, अज्ञानतम छेदका भास्करा, पूर्ण साक्षी परात्परा, भक्ता खरा सदय तू. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल. तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान. पाप ताप आणि दैन तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण, श्रोते बैसले सावधान. प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण, रसभरीत पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्वपुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामीराज वास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे, राजे रजवाडे थोर थोर. म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, स्वामीरत्न लाभले उत्तम. नृपतीही भक्त निस्सीम, स्वामीचरणी चित्त त्यांचे. तेव्ही किती एक नृपती स्वामीदर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला, अक्कलकोटाहुनी स्वामीसी आणावे आपल्या नगरासी. मग कोणी एके दिवशी विचार ऐसा पातला, दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र, बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू सन्मान, लागेल तितुके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण, कोणी न बोलती वचन. कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसा.
आपुली जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साधण्याकरता शुक्राजवळी कच जाता. दैवी सन्मानिला होता बहुत आनंदे करोनी. नृपतीसह सकळजने त्यापरी तात्यांसी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिधले सांगाती. जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिधली तात्या ते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनाची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामीसेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामीभक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमून गेले ऐसे ह्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसे मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यानी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणोनी नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यानी. ऐसी याने काही न झाले केले तितुके व्यर्थे गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढवली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पा प्रती. त्याजलागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊनी याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळप्पाने सांगितले.
द्रव्येन सर्वे वशा, चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करिता असता स्वामी सेवेसी, यतिराज तया समयासी आनंदवृत्ती बैसले. चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचने, कृपाळू होऊनी समर्थानी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करोन, उत्तर चोळप्पा लागोन काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. श्री स्वामी समर्थनाथाय नमः.